द्यायचे असेल केकची तर द्या, लागून दे.
नजर लागतं.
आपली मेहनत आहे, मेहनतीचा पैसे आहे.
नजर is real.
नजर काय नजर असून दे, मेहनतीचा पैसे आहेत तीन रात.
नजर is real तरी नजर लागतं.
हे बघा ढांग्या म्हणजे बापया.
एक छोटा आहे डांग्या बापया.
हा बापया. आता हे फांगडं तोडून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघ इटायले लाल लाल इटायले ना त्याच्यात.
हम्म.
वा भरलंय ना बावाशी, भरले का
तुमच्या सर्वांचे लग्न स्वागत आहेत. तर आता वाजलं तर रात्रीचे साडेआठ वाजतील आणि इथं बघा तर मस्त आता हाणल्यात मामाने चिंबोऱ्या. तर आता आपण मस्त चिंबोऱ्या बनवू.
बाबा? बाबा चालतंय.
हे बघा चिंबोऱ्या हाणल्यात.
हे हे बघ बाबा,
बघा चिंबोरी,
हे बघा माझ्या भावाने चिंबोऱ्या दिल्या, छोट्या भावाने चिंबोऱ्या मला. दोन महिने मच्छी नाही ना खाली, म्हणून चिंबोऱ्या भेट दिल्यात.
बघा अख्खी किती
या भावाचं प्रेम.
बघा हे बघा, हे बघा माझ्या भावाचा प्रेम किती, चिंबोऱ्या दिल्यात मला.
दिल्यात बघा चिंबोऱ्या. दाखवा अख्खा काढा,
बघा माझ्यासाठी किती मोठी भरलेली आहे फुल. ही बघा गाईज, आता मी बनवते, तुम्हाला दाखवते कालवणाचा चिंबोरी कालवण आगरी पद्धतीचा आमच्या. अजून दाखवते तुम्हाला चिंबोरी. बघा कशी ए जा चावशी ए फांगडं तोडून दिल्यात. हे बघ बाबा बाबा टाकलंय. पण नको करू कॅमेरा. ही बघ किती मोठी चावेल, भीती वाटते. ए कुठे चालली? इकडे ये. चिंबोरे ए इकडे ये, आणा ना लवकर. काय चालले आहे बघ किती दिल्या चिंबोऱ्या. श्रावण महिना संपला ना माझा, गणपती उपवास होता, श्रावण महिना होता. बघ किती चिंबोऱ्या दिल्या. बाबा बाबा चालता भीती वाटतंय. हे बघा, हे बघा किती मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या दिल्या.
मम्मीकडे पाठवा.
त्यांचं फांगडं बांधलं ना.
हा याचा ते तुट तुटलेलं पण आहे बघा जरासं. हे बघ कुठे चालली. ए ए चल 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 इकडं. हा नाही भीती वाटतंय, चावतील.
हे बघा,
चल चल गेली खाली दोन गेल्या.
हे बघा, इथं पप्पा पण लागलाय.
चल
त्यांना टाक इकडे.
बघा ती गेली खाली, मोठी ती गेली.
काय
तुझी झोप झोपायला येल हॉलमध्ये झोपतस ना. ही बघा ती मोठी चावल.
समोर
बघा चिंबोऱ्या बघा.
टाक ना.
हे बघ तो रे सांग र, मला भीती वाटते.
त्यांना टाक, त्यांना टाक.
बघा किती चिंबोऱ्या दिल्यात. आता मी कालवण बनवते रस्सा आगरी पद्धतीचा आपला मस्त झणझणीत भारी खायला आहे सगळी पटापट ना.
हम्म
साक्षीला नाही आवडत चिंबोऱ्या.
चला आता चिंबोऱ्या खाऊ आपण.
आता आम्ही खातो, उद्या बुधवार आहे, दोन दिवस खाऊ. आज माझा उपवास आहे, आज फक्त संस्कार आणि पप्पा. ए हा ना इकडं चालेल. तर गाईज बघू शकता आता साक्षी फंड फोडला. आता तिला काय तर घ्यायचं दिवाळीसाठी, तर ती पैसे आता काउंट करते किती जमल्यात तुम्हाला दाखवते. खूप मेहनत करते रात दिवस केकाचा केक बनवतो भारी भारी आहे.
ए नको, नजर लागतं, नजर लागतं.
कोणाला ऑर्डर द्यायची असेल केकची तर द्या, लागून दे. आपली मेहनत आहे, मेहनतीचा पैसे आहे.
नजर is real, नजर is real.
नजर काय नजर असून दे, मेहनतीचा पैसे आहेत तीन.
तरी नजर लागतं,
रात दिवस मेहनत करतस तू, कंबर दुखतंय, हात दुखतंय, मान दुखतंय, हात दुखतंय, बाम लावतोय मम्मी माझा हात दुखतोय.
तरी पण नजर लागता, नजर लागतं.
मेहनतीचा पैसा आहे, फुकटचा पैसा नाही. बघा गाईच मग आता इथं कोली आले म्हणून बघा बघा किती कोली लोक.
कोलेला पैसे काय लागत
आता तुम्हाला एक चिंबोऱ्या साफ करून दाखवतील तोरून बिरून मस्त एकीन.
ए नका ना,
चला चिंबोऱ्या साफ करून दाखवा तोडून. खाली बसता, खाली बसा.
कामा आपला.
इथं साक्षी पैसे काउंट करते.
लेडीज
आता हे चिंबोऱ्या साफ करून दाखवतात तुम्हाला.
चिमण भरलं की
हे बघा चिंबोऱ्या कशा साफ करायच्या त्या तुम्हाला आता दाखवते मोडून. बायको आहे, बायको भरलेली, बापाय नाही नाही बायको आहे बघा.
बायको. हे मोठं असलं का बायको?
हां काष्टा, काष्टा बोलतात आपल्या आग्रा पद्धतीत ना.
लेडीज.
लेडीज काष्टा घातले. कोली लुक बघा आमचा कोली लुक. चिंबोऱ्या साफ करा, चिंबोऱ्या पुरं घ्या, दिसत नाही.
डांग्या.
ढांग्या वरती दाखवा. हे बघा ढांग्या म्हणजे बापया.
एक छोटा आहे.
हां बापया.
डांग्या बापया.
आता हे फांगडं तोडून दाखवतो तुम्हाला. हे बघा भरलं का? भरलं मग आज मज्जल खायला. कधीपासून चिंबोरा नाही खाला, किती महिना झालं बावस नाही खाला. बघा आता चिंबोरे साफ करतात, म्हणजे मला तोडून देतात, मी साफ करीन. फांगरं मला भीती वाटते ना चावतात म्हणून. तुम्हाला दाखवतो चिंबोरे मी उभी राहते.
बायको.
हे बघा बायको. आता अशा आमच्या चिंबोऱ्या असं तोडून घेतील आता फांगरं सर्व, आणि मस्त की मी साफ करते त्यांना. त्यातला आतमधला सगळं चिखल बिखल काढून दाखवते तुम्हाला आणि कालवण बनवते रस्सा मस्त भारी. माझा उपवास आहे, मी उद्याला खाईन, आज तुम्ही खावा.
माझाही उपवास आहे, मी पण उद्या काय.
आज नाही, आज बनवते ना दोन दोन तीन बनवते आज. आता सर्व झालं तोडून फांगरं.
डांग्या बापया.
तर बघ बापरे अजून ढांग्या बोलतो.
कडक आहे बघा, तुटता तुटत नाही एवढी भरले चिंबोरी. आम्ही हॉलमध्येच घेतल्या चिंबोऱ्या तोडायला, फांगरं साफ करायला बाहेर घेतो. आता मी बाहेर जाते साफ करायला. आमचा कोली कसा दिसतेच बघा, कमेंट करून सांगा कोली लोक. लवकर लवकर कमेंट करा कोलीला.
कोण कमेंट करत नाही.
कोण कमेंट पण नाही करत एक पण. मस्त कोल्यांची टोपी घातली बघा आमची. चला एकविराला कधी जायचं? आईने बोलवले. आये आईलो एकवीर माते की जय. डोंगरा का जायचा?
बोल का होता बोल.
चला
बोला.
मग पटापट डोंगरा आता जाऊन येऊ. परीक्षा चालू होईल.
जाऊ
एकदम झाल्या तोडून सगळ्या. आता आमचं चिंबोऱ्या झालं तोडून, तुम्हाला दाखवते सगळ्या. हे बघा फांगरं तोडून झालं. हे बघा आता मस्त की बनवते मी चिंबोऱ्या. तर याही फांगऱ्या तोडल्या. चला आता मी चिंबोऱ्या साफ करते. चिंबोऱ्या आहेत मस्त आता भरल्या पूर्ण बघा. हे बघा आता साफ करून दाखवतो तुम्हाला. हे साफ करत असं हे ना असं उपटाचा कडक आहे, मला जमणार नाही, नाही तर तोडते. कडक आहे फांगरं. सगळं आपण काष्ट काढून घ्यायचा ना असं उपटायचं. आता मी याला कापते. मसाला घेऊन या तुम्हाला तोडून दाखवतो. हे इटायले लाल लाल इटायले ना, हे असं साफ करायचं तोडायचं.
हम्म.
चला मी तोडतोय मग साफ करतोय. हिला पण तोडवतो. हे भरल्यात. हिला नाही इटायली, बाप आहे ते बायको आहे. त्याला तोडून घ्या पहिले. चांगलं तो काष्ट आहे बघा, बायकोचा काष्ट. तुला काढायचं यो काढून घ्यायचं असा. मग कडक असल्यामुळे आपण असं तोडायचा. हा इटायले आता थोडी थोडी आहे बघा इटायले ना, जास्त अजून पाहिजे.
चला आता पूर्ण आपण साफ करून घेऊ आणि तुम्हाला भेटू. चला तर मंडळी बघू शकता इथं आता मी चिंबोऱ्या अशा मस्त साफ करून स्वच्छ पाण्याने धुतल्यात आणि इटायलेल्या पण आहेत बघा. या कवटी याच्यातला एक गोल सगळं काढून घेते मी, कवटी टाकत नाही मग जास्त होईल कालवण. इथं आपण नंग्या पण घेतल्यात, त्याच्यात पण मा मावरा असतं खायला बाव, त्या पण खायच्या पण. इथं आहेत फांगरं भरलेलं मोठं मोठं फांगरं आहेत बघा चिंबोरीचं. हे बघा ते असं मी पूर्ण साफ केलेत, धुवून घेतल्यात मस्तपैकी. चला आता आपण इथं चिंबोरी कालवण बनवूया झटपट. तर बघा हे फांगऱ्या आणि नंगे आहेत मस्तपैकी. आता आपण कालवण बनवून घेऊ, चिंबोरी कालवण. चला या आता कंटिन्यू ब्लॉग बघा लास्टपर्यंत, कसं बनवते कालवण, काय काय टाकते, मसाला कुठला टाकते. हे बघा चिंबोऱ्या पण साफ केलेला. चला आता पटापट बनवते सगळं. आता मी मिरची कोथिंबीर सर्व लसूण बिसून घेते ना, तुम्हाला दाखवते. तर आता आपण आगरी मसाला वापरणार आहोत, आपण आगरी पद्धतीचा बनवणार आहोत, म्हणून आगरी मस्त झणझणीत तिखट बनवणार. आपला किचन छोटासाच आहे ना, जागा नाही तर होत, भांडी पण आहेत घासलेली तिथं, आणि किचन पण छोटासा आहे बघा आमचा, मोठा नाही किचन. चला कंटिन्यू ब्लॉग बघा. तर बघा आता आपण चिंबोऱ्या बनवायला घेतो, त्याच्यासाठी काय काय लागते, कांदा दोन, मिरच्या दोन, कोथिंबीर, लसूण, टॅमॅटो दोन. हे आता आपल्याला याच्यावर चिंबोऱ्या बनवायच्या ते बघा इथं चिंबोऱ्या आपण साफ केल्या आहेत. इथं आपण फांगरं साफ करून ठेवले आहेत. इथं आपण तेल तापत ठेवले आहे. इथं आपण घेतले मसाला, हळद, मीठ. तर चला तुम्हाला मी दाखवते चिंबोरी रेसिपी, म्हणजे ब्लॉग चिंबोऱ्यांचा कसं बनवते स्पेशल. चला आता आपण याच्यात कांदा टाकूया. तापले का बघू आपण. त्याला आपण मिरची टाकू. तापले दोन तीन मिरची, थोडासा लसूण आणि कांदा टाकूया. पूर्ण आता आपण कांदा, लसूण, मिरची शिजवू, नंतर टॅमॅटो टाकूया याच्यात. तर आता बघा मस्त थोडासा कांदा शिजला आहे. आता याच्यामध्ये आपण टॅमॅटो ॲड करूया, टमाटर टाकूया. चला आता मस्तपैकी आता टमाटर टाकू. सर्व टमाटर आता शिजवून घेऊ. लसूण, मिरची, टमाटा, कांदा याच्यामध्ये आता नंतर मसाला, हळद पूर्ण शिजवून घेऊ.
चला आता आपला कांदा टमाटा सर्व शिजून झाले मस्तपैकी. आता आपण याच्यात हळद टाकूया. हे बघा एक चमच हळद, चिंबोरा जास्त असल्यामुळे थोडी हळद जास्त टाकायची. हे बघा आपला आगरी मसाला लाल तिखट पूर्ण घरी बनवलेला मसाला आहे. दोन चमच अजून टाकू, तीन चमच. आपण लाल लाल पाहिजे ना, तर पूर्ण मसाला हळद शिजून घेऊ. आता याच्या आता शिजलाय, याच्यात आपण हे बघा चिंबोरे आहेत ना, आता याच्यामध्ये टाकूया. आता पूर्ण शिजून घेऊया, असं मिक्स करूया मसाल्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण फांगरं टाकूया. हे बघा नंगे आणि फांगरं पूर्ण आता आपण असं मिक्स करून घेऊ. कसा मसाला शिजला पाहिजे. मग दाखव मागवा
तुला दाखवू
बनवताना. तर गाई बघू शकता आता मी चिंबोऱ्यांचा रस्सा बनवते मस्त लाल लाल तिखट. हे बघा सगळं आपण काढून घेऊ मसाला. आता आपण याच्यामध्ये ते कवटे आहेत ना, याचा गोट टाकायचा आणि अशा पण टाकला तरी चालतील, काढून टाकला तरी पण चालतील. तुम्हाला कशा पाहिजे, अशा पाहिजे का काढून?
कसं पण
याच्यात जागा कमी वाटते आपल्याला, काढून टाकू ना.
काढून टाक, रस्ता जाड होईल.
हां रसा जागा आहे ना गोट आपण असं घ्यायचा ना, असं काढून याच्यामध्ये असा टाकायचा. गॅस स्लो करायचा आणि पूर्ण काढून घ्यायचा. हे बघा असं कवटी सगळं टाकला तरी चालेल ना, गोल काढला तरी चालेल. पूर्ण काढून घेते मी सगळे. आता तसंच करायचं आहे. हे बघा पूर्ण आता याच्यात टाकू आपण, रस्सा मस्त जाड होईल मग. हां टाकू, नंतर तुम्हाला दाखवतो. दिसतंय हे बघा. चला तर नंतर भेटते तुम्हाला उकाल आल्यावर. तर बघा आता आपण पाच मिनटं असंच मसाला शिजत ठेवू, पाणी नाही टाकायचं तेलामध्येच. याच्यावरती आता ताटावर आपण पाणी ठेवू, असं घाटा मारून घेऊ पूर्ण. याच्यावर ताट ठेवू आपण, याच्यामध्ये आपण पाणी ठेवू.
हा पाणी त्याच्यामध्ये टाकू आपण नंतर पाच मिनिटात. आता मंद गॅसवर, बारीक गॅसवर तेलामध्ये शिजत ठेवू. पाच मिनटं झालं का पाणी त्याच्यात टाकू. चला नंतर भेटते तुम्हाला. तर मंडळी बघू शकता आता पाच मिनटं झाले. आता हा पाणी आपण याच्यामध्ये टाकू चिंबोरीमध्ये. गरम झाले बघा. हे बघा चिंबोऱ्या बाबा लाल बघ किती. पूर्ण पाणी टाकून घेऊ आता. घाटा मारू, मस्त उकाळा येईल आता चिंबोऱ्यांना. हे बघा आता मस्त उकाळा येईल. आता गॅस आपण फास्ट ठेवू. जरा वेळा आपण बारीक ठेवलेली, आता फास्ट करू गॅस. चला तुम्हाला उकाला आल्यावर दाखवते याच्यात काय काय टाकायचं आहे अजून तुम्हाला ते पण दाखवते. तर बघू शकता इथं आता मी कांदा भाजत ठेवले वाटण्यासाठी आणि इथं खोबरा ठेवले. खोबऱ्यामध्ये कांदा मिक्स केला ना तर टेस्ट मस्त येतं मटणाला पण आणि चिंबोऱ्याला पण. कधी पण कांदा टाकायचा, पहिला तर कांदाच टाकायचा, आता कांदा टाकत नाही, नुसता खोबरा भाजतात. खोबरं झाला भाजून. कांदा का नाही टाकत तर पहिला चुलीमध्ये कांदा टाकायचा भाजत, म्हणून कांदा टाकायचा. आता गॅस भाजायला लागते ना, गॅस संपतंय म्हणून कोण कांदा आता टाकत नाही वाटणामध्ये. आता आपण दोन्हीच करू. इथं आपल्या चिंबोरे होतात. हे उकाला मस्त आले बघा. चला तुम्हाला आता वाटून वाटून दाखवते. तर बघा तर बघा आता मस्त उकाला आले.
पान नको ना.
आता याच्यामध्ये आपण काय काय टाकायचं राहिले तर तुम्हाला टाकून दाखवते. आता याच्यामध्ये मीठ टाकूया आपण थोडासा, कारण त्याच्या खाडीतल्या आहेत ना खारच असतात, मग जरासा मीठ टाकूया आपण, जास्त नाही टाकायचा, खार होईल मग. थोडासा मीठ टाकू. आता त्याच्यामध्ये आपण ॲड करूया गरम मसाला, मटन मसाला. मस्त वास येईल, टेस्ट लागेल. हा मटन मसाला आहे बघा, मस्त उकाल आले ना. तर त्याच्यामध्ये आता आपण टाकूया वाटण, खोबरा, नारळ, कांदा आणि खोबरा भाजलेला आहे बघा, त्याच्यामध्ये टाकूया आपण बघा. आता याच्यावर आता पूर्ण आपण घाटलून घेऊ बघा. मस्त उकाला पण आलाय. आता आपण मीठ टाकीतला, गरम मसाला टाकला, खोबरा टाकला, वाटण टाकला. अजून आपण पाच मिनटं शिजवू वाटण टाकून, मग आपला रेडी चिंबोऱ्या कालवण. त्याच्यावरती नंतर कोथिंबीर आपण टाकू. बघा फांगरा बघा कसा लाल लाल झालाय शिजून, भरलेला असेल ना. हो, कशा वाटतात चिंबोऱ्या बघा, हाडीतल्या चिंबोऱ्या. चला आता पाच मिनटं शिजून ठेवू, मग झाल्या आपल्या रेडी झाल्या.
तर बघू शकता तुम्ही आता कलर कसा चेंज झालाय. पहिला ब्लॅक होता, आता रेड झाला. चिंबोरीचा फांगरा बघा कसा लाल लाल दिसत आहे बघा, म्हणजे शिजला आपल्या चिंबोऱ्या रेडी. आता पाच मिनिट आपण वाटण टाकलं नाही म्हणून शिजले. बघा कसं लाल लाल मस्त पैकी झालंय. बस आता रसा जास्त नाही ठेवायचा, रसा आपण कमी रसा ठेवायचा. भाकरी आपल्या भाकरीशी खायचं आहे ना, म्हणून रसा कमी. आता याच्यावरती आपण कोथिंबीर सोडू. हे बघा, ही कोथिंबीर आहे ना टेस्टीसाठी थोडीशी कोथिंबीर, जास्त नाही थोडीशी. आता आपल्या रेडी झाल्या चिंबोऱ्या. या लोक जेवायला पटापट. कोणाला आवडते बघा फांगरा चिंबोऱ्या सगळा बघा मिक्स. हा फांगरा बघा, हातात पकडू का का असं दाखवू, हा पडला. चला तर बघू शकता आता आपला चिंबोऱ्यांचा रसा रेडी झाले. आता आपण गॅस बंद करू. चला आता आपण टेस्ट करू कसा झालाय चिंबोरीचा रसा. तर गाईज बघू शकता आता आपल्या चिंबोरीचा रसा झालाय मस्तपैकी. आणि बघा आता पाच मिनटं जास्त झालं तर रसा पण आपला मस्त घट्ट झालाय. चला आता आपण बंद करू गॅस. बघा चला बंद करतो. द्या जेवायला चिंबोरी खायला सगळे. तर बघू शकता आता आमचं जेवण झालंय. आता यांना टेस्ट करायला दिलंय फांगरा आणि पेंदा रस्सा. आता टेस्ट करून दाखवतील कसा झालाय. बघा खाऊन दाखवतील कसा झालाय टेस्ट.
बापरे, काय झालं?
<laughs> फांगरा किती मोठा आहे, फोडता येईल का दाताने? आता खलबत्ता द्यावा लागल, दात तुटतील.
गरमा गरम.
वा भरलंय ना बावाशी, भरलंय का? पोकोलाय भरलंय बघू. तर बघा बाबांनी भरलंय मस्तपैकी. कसं लागतंय?
यम्मी,
भारी.
भारी.
चला माझा तर उपवास आहे, तुम्ही जेवा, संस्कार नंतर जेवा. पेंदा खाऊन दाखवता. गरम आहे हाय ना टेस्ट? मग आपल्या पद्धतीनं टेस्टच असतं चेंबुऱ्यांना. चला आता नंतर भेटू. तर गाईज तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर
सबस्क्राईब विसरू नका.
करायला बाय बाय करा.
बाय. या जेवायला.
चला.